Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर शहरातील प्रभाकर कॉलनी भागात तीन बंद घरे चोरट्यांनी फोडली. बंद घरे हेरून संधी साधत मध्यरात्री चोरट्यांनी साधला डाव. नवापूर शहरातील प्रभाकर कॉलनी भागात तीन घरे चोरट्यांनी फोडल्याने एकच खळबळ परिसरात उडाली. नवापूर शहरातील प्रभाकर कॉलनी भागात असलेले रहिवासी तथा श्री शिवाजी हायस्कूलचे प्राध्यापक मनोज पवार सर, स्टेट बँकेचे सेवानिवृत्त कर्मचारी तथा माजी सैनिक गंभीरराव पितांबर वाघ, नवागाव आश्रमशाळेचे शिक्षक हरी सुखावाडिले सर यांचे बंद घरे चोरट्यांनी मध्यरात्रीच्या सुमारास दरवाजाचा कडीकोंडा तोडून घरात प्रवेश करून रोख रक्कम व दागिने चोरून लंपास केल्याचा प्राथमिक अंदाज आहे. मनोज पवार सर हे घर बंद करून एक दिवसा अगोदर धुळ्याला गेले आहेत. तसेच गंभीरराव वाघ हे गाडीच्या सर्व्हिसिंगसाठी नाशिक येथे गेले होते. ते नाशिकहून सकाळी 12 वाजता नवापूर येथे घरी आल्यावर त्यांनी चोरी झाल्याचे सांगितले. मात्र काय चोरीला गेले हे तपासून सांगणार आहोत. बंद घराची पाहणी करून चोरट्यांनी कटरच्या साह्याने घराच्या पुढील व मागील कडी कोयंडा तोडून घराच्या आत प्रवेश करत कपाटातील वस्तू अस्ताव्यस्त फेकून सोन्या चांदीचे व रोख रक्कम चोरी केल्याचा प्राथमिक अंदाज आहे. तिघा घरांमधून चोरट्यांनी काय काय लंपास केले हे घरमालक बाहेरगावाहून आल्यानंतर कळू शकेल. सकाळी तीन घरे प्रभाकर कॉलनीत चोरट्यांनी फोडल्याच्या बातमीने शहरात चर्चेला उधाण आले. सकाळी पोलिसांनी चोरी झालेल्या तीन घरांच्या ठिकाणी जाऊन पाहणी केली. नाताळाची सुट्टी असल्याने अनेक नोकरदार वर्ग घर बंद करून बाहेरगावी कोणी लग्नाला गेल्याची संधी साधून चोरट्यांनी बंद घरे हेरून चोरी केली आहे. चोरट्यांनी चोरी करण्यासाठी कटर व गॅस कटर याचाही उपयोग केल्याचे सांगण्यात येत आहे. काही महिन्यापूर्वी नवापूर शहरातील आदर्श नगर भागात बंद घरे चोरट्यांनी फोडल्याची घटना घडली होती. त्यानंतर आता आदर्श नगर भागात मोर्चा वळवून तीन घरे फोडली आहेत. पोलिसांनी चोरट्यांच्या त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. नोकरदार वर्गाने बाहेरगावी जाताना आपली घरे बंद न करता त्या ठिकाणी कोणास राहायला ठेवावे, घराबाहेर बल्ब लावावा, तसेच शक्य असल्यास CCTV camera असणे गरजेचे आहे.
माझं नाव गंभीरराव पितांबर वाघ. मी माजी सैनिक. मी नाशिक गेलेलो होतो. कालच नाशिक गेलो. सकाळी 5 वाजता मला फोन आला की तुमच्या घरात चोरी झालेली आहे. तर मी आता जस्ट येतो. अजून घरात एंट्री केली, पण अजून माइंड बरोबर काम करत नसल्यामुळे मी अजून काहीच क्लिअर सांगू शकत नाही.